नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. रात्रीच्या जेवणासाठी झटपट आणि चवीला अतिशय भन्नाट लागणारी रेसिपी आज आपण शिकणार आहोत, ती म्हणजे आंबट चुक्याचं पिठलं. बाजारातून आणलेली आंबट चुक्याची भाजी प्रथम निसून घ्या. काड्या जर निंबर जाड असतील तर त्या काढून टाका. फक्त पुढच्या पानांचाच वापर केला तरी चालेल. आणि निसलेली भाजी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. भाजी स्वच्छ धुवून झाली की गॅसवर कढई ठेवा, त्यात थोडं तेल टाका. तेल व्यवस्थित तापलं की त्यात फोडणीसाठी अर्धा छोटा चमचा मोहरी टाका, अर्धा छोटा चमचा जिरं घाला. तसेच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घाला आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घाला. मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. लसूण आणि मिरच्या जरा परतून घ्या आणि लगेच शेंगदाणे घाला. दोन ते तीन चमचे शेंगदाणे घातले तरी भरपूर होतील. शेंगदाणे देखील जरा परतून घ्या. एक मोठा कांदा बारीक कट करून घाला आणि जरा लालसर होईपर्यंत परतून घ्या. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, म्हणजे कांदा व्यवस्थित परतून होईल. कांदा व्यवस्थित परतून होईपर्यंत एखाद्या बाउलमध्ये किंवा छोट्या पातेलीत बेसनचं पीठ काढून घ्या. पीठ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात आणि पाणी टाकून पातळसर कन्सिस्टन्सी असलेलं पीठ भिजवून घ्या. अधूनमधून कांदा देखील चाळून घ्या, म्हणजे तो जळणार नाही. पीठ भिजवताना म्हणजेच पीठ मोडताना पाणी दोन तीन वेळा करून टाका, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि हे पीठ अगदी पातळसर कन्सिस्टन्सी असलेलंच भिजवा, कारण ते शिजल्यानंतर खूप घट्ट होतं. एवढ्या वेळात कांदा अगदी व्यवस्थित परतून होईल. त्यात थोडी हळद घाला, परतून घ्या. तसेच चिमूटभर हिंग देखील घाला. आता यात स्वच्छ धुतलेली आंबट चुक्याची भाजी घाला आणि फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घ्या. घेतलेल्या पिठाचा आणि भाजीचा विचार करून चवीपुरते मीठ टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता गॅसची फ्लेम लो करून घ्या. भाजी फोडणीत व्यवस्थित मिक्स करून झाली की फक्त एक मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्या. तशी ही भाजी अगदी झटपट शिजते. एका मिनिटानंतर लगेच झाकण काढून घ्या. भाजीला तिच्या अंगाचंच पाणी सुटलेलं तुम्हाला दिसेल आणि ही भाजी लगेच मऊ पडते. भाजी व्यवस्थित चाळून घ्या आणि पाण्यात मोडलेलं बेसन टाकून घ्या.
तसेच याच स्टेजला तुम्ही पाणी टाकून पिठल्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. घट्ट पातळ जसं हवं असेल त्यानुसार पाणी टाका आणि चमचा गोलाकार फिरवत एक ते दीड मिनटं पिठलं चाळत राहा, म्हणजे पिठल्याच्या गुठळ्या होणार नाहीत. अशा प्रकारे पिठल्याला घट्टपणा आला की गॅसची फ्लेम जर मीडियम असेल तर लो करून घ्या आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर शिजू द्या. साधारण पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्या आणि पिठलं व्यवस्थित चाळून घ्या. तसं हे पिठलं आता रेडी झालं आहे, पण या पिठल्याला तुम्ही अजून चमचमीत बनवू शकतात. तसं हे ऑप्शनल आहे. पिठल्याची कढई बाजूला ठेवा आणि तडका पॅन गॅसवर ठेवा. त्यात अगदी थोडंसं दोन चमचे तेल घाला. तेल व्यवस्थित तापलं की कढीपत्ता आणि दोन ते तीन लाल सुक्या मिरच्यांची कडकडीत अशी फोडणी तयार करून घ्या. फोडणी अगदी व्यवस्थित कडकडीत झाली की गॅस बंद करा आणि गरमागरम पिठल्यावर मस्त कडकडीत फोडणी टाकून घ्या. या फोडणीमुळे पिठल्याला अतिशय छान भन्नाट अशी चव येईल. तसेच तुम्ही वरून जर पिठल्यात तेल खात असाल तर नाही खाल्लं तरी चालेल, कारण त्यात छान कडकडीत फोडणीचं तेल घातलेलंच आहे. फोडणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मस्त गरमागरम आंबट चव असलेलं पिठलं खायला घ्या. बाजरीच्या भाकरीसोबत हे पिठलं अतिशय अप्रतिम लागतं. सोबत मस्त कांदा, लोणचं आणि पापड घ्या. अर्धी भाकरी तुम्ही नक्कीच जास्त खाणार याची मला खात्री आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर Smitas Cloud Kitchenला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.